डिअर अहो, खूप प्रेम केलं हो तुमच्यावर, जीवापाड केलं. स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही.
नात्यात संशय बळावल्यावर त्याची अवस्था काय होते याचं वास्तव दाखवणारी घटना छत्रपती संभाजीनगर येथे घडली आहे, ज्यामध्ये एका डॉक्टर तरुणीचा नाहक बळी गेला आहे. सदरची सत्तावीस वर्षीय तरुणी प्रतीक्षा गवारे संभाजीनगरमधील बजरंग चौक येथे राहत होती. तिचे एम बी बी एसचे शिक्षण पूर्ण झाले होते, तर नवरा प्रीतम याचे शिक्षण अजून सुरू होते. लग्न झाल्यानंतर चार महिन्यांमध्ये नवरा बायकोत नवऱ्याच्या संशयी वृत्तीमुळे भांडणं होऊ लागली. या नेहमीच्या वादाला कंटाळून या सत्तावीस वर्षीय डॉक्टर तरुणीने चोवीस ऑगस्ट रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रतीक्षा प्रीतम गवारे असं या विवाहितेचं नाव आहे. सदर तरुणीचा पती प्रीतम हा वारंवार तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता. माहेरून हुंड्याचे पैसे आणि फर्निचरसाठी पैसे आणण्याचा तगादा लावत होता. त्यामुळे कंटाळलेल्या डॉक्टर पत्नीने आपले आयुष्य संपवण्याचे टोकाचे पाऊल उचलले. महत्त्वाचे म्हणजे मृत्यूपूर्वी तिने पतीला फोन करून घरी बोलावले, मात्र तो येण्यापूर्वीच तिने गळफास घेतलेला होता. या प्रकरणी प्रतीक्षाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पतीविरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आत्महत्या करण्यापूर्वी प्रतीक्षाने सात पानी चिठ्ठी लिहून आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या. तिने तिचा नवरा तिला कशा प्रकारे त्रास देत होता, त्यामुळे प्रतीक्षाची मानसिक स्थिती बिघडल्याचेही तिने चिठ्ठीत नमूद केले आहे. तसंच पती आपल्या चारित्र्यावर सतत संशय घेत होता याबद्दलही सांगितले आहे. प्रतीक्षाने चिठ्ठीत काय म्हटलं आहे ते आपण बघू.
डिअर अहो, खूप प्रेम केलं हो तुमच्यावर, जीवापाड केलं. स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. एका स्वावलंबी मुलीला डिपेंडंट बनवलं. खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी. हे मला खूप जीव लावतील, काळजी करतील, करिअरमध्ये सपोर्ट करतील, आपली छोटीशी फॅमिली असेल. तुम्हाला मुलगा लागत होता ना, त्याचीच तयारी करत होते मी. गोंडस बाळ असतं आपलं, पण आज ही वेळ आणली तुम्ही माझ्यावर. तुम्ही सांगितलं म्हणून सगळं सोडलं मी. मित्रमैत्रिणी, नातेवाईक, आईवडिलांशी, भावाशी बोलल्यावर तुम्हाला राग यायचा म्हणून त्यांनाही बोलत नव्हते जास्त. पण तरीही तुमचं पोट भरलं नाही. मोबाईल बदल म्हणाले, बदलला. नंबर बदलण्यासाठी वाद घातले, त्यासाठी पण तयार झाले. पण तुमचे डाऊट काही संपतच नाही. सतत माझ्या कॅरेक्टरवर संशय घेतात. पण देवा शपथ सांगते, मी तुमच्याशी प्रामाणिक होते, आहे आणि राहील. माझ्या चारित्र्यात काहीच खोट नाही. सासू सासऱ्यांची काळजी घेतली, कधी उलटसुलट बोलले नाही. त्यांनी पण मला जीव लावला. पण माझ्या कर्तव्याला तुम्ही दिखावा करते असे म्हटले.
पण मला त्याचं फार वाईट वाटलं म्हणून काल देवाला जाताना मम्मी पप्पांना कॉल केला नाही. मला पटत नव्हतं, पण मी कंट्रोल केलं. तुमच्यावर मी लग्ना अगोदर पैसा खर्च केला, तरी तुम्ही त्यातले पैसे आईवडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिले म्हणून वाद घातले. तो पैसा मी माझ्या कष्टाने आणि माझ्या आईवडिलांच्या साथीने कमवला. मला खूप मोठी गायनोकॉलॉजिस्ट व्हायचं होतं, पण सगळं पाण्यात बुडवलं तुम्ही त्रास देऊन. मी गेल्यावर तुम्हाला नवीन सुंदर हुंडा देणारी बायको भेटेल. माझी कदर केली नाही, ॲटलिस्ट दुसऱ्या बायकोची करा आणि सुखी राहा. मला जाब विचारला जातो, माझ्यावर नजर ठेवायला मित्रांना कॉल केला जातो, नोकरीच्या ठिकाणीही तुमचा धाक असतो. शेवटी एवढंच म्हणेल, माझ्या आईवडिलांना मी नसेल तरी कुणाल आहे, पण तुम्ही एकटे आहात. सासू सासऱ्यांना नीट सांभाळा, त्यांच्यावर चिडचिड करत जाऊ नका. I love you so much. Bye. You are a free bird now.
यानंतर प्रतीक्षाचा पती प्रीतम गवारे अजून फरार आहे. त्याचा फोन बंद आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत.